सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. आज नवरात्र नवरात्रातला पहिला दिवस, आज पहिली माळ. आदिशक्ती आई जगदंबा आईच्या चरणी मी प्रार्थना करतो, सगळ्यांवरती तुझी कृपादृष्टी दयादृष्टी असू दे. बघा, काल मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. अनेक प्रश्न आहेत, आणखीही प्रश्न भरपूर आहेत, तर आजही मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, एका महिलेने असा प्रश्न केलेला आहे. स्मिता नावाची महिला आहे, तिने स्वामींचे आभार मानण्यासाठी प्रश्न केलेला आहे. माझ्या मुलीला करणी करून पूर्ण वाळून टाकले होते, पण तुमचा व्हिडिओ पाहिला, ते बघून मी नवनाथांचे पारायण केले. त्यानंतर माझी मुलगी स्वतः उठू लागली, चालू लागली आणि तिला अन्न जात नव्हतं तर ती स्वतःहून जेवू लागली. तुमच्यामुळे माझी मुलगी चांगली झाली, तुमचे खूप खूप आभार. असा त्या माऊलींचा प्रश्न आहे. बघा, मी अनेकदा सांगितलेलं आहे, करणी बाधेवरती एकच उपाय आहे, तो म्हणजे नवनाथ भक्तिसार. जो नवनाथांचं पारायण करतो त्याच्या जीवनामध्ये कुठलीही अशी गोष्ट अशक्य राहत नाही, ती शक्य होते. मग ती करणी बाधा असो या इतर कुठलीही बाधा असो या तुमच्या घरातली इडापिडा काहीही असो, वेळ लागतो, पण नवनाथांची जर कृपादृष्टी झाली ते अखंडित नष्ट पण होतं. तसंच त्या माऊलींच्या जीवनामध्ये काय अनुभव आला, जी काय त्यांची मुलगी होती तिने अन्नपाणी सोडून दिलं, जेवत नव्हती. ज्यावेळेस नवनाथांचं पारायण केलं, आपला व्हिडिओ ऐकला, तिला इकडं कुठल्या आपल्या दरबारात यायची पण गरज लागली नाही, या कुठं भटकायची गरज लागली नाही. पण तिने आपलं ऐकून जे नवनाथांचं पारायण केलं, नियम पाळून, तिच्या मुलीला शंभरातनं शंभर टक्के गुण पडला. आज ती मुलगी जेवते, पोटभर जेवते, व्यवस्थित आहे आणि छान आहे. त्यांनी इथं स्वतः प्रश्न मांडलेला आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, बाबांनो, ज्याच्या घरामध्ये करणी बाधा असेल, कुठलाही त्रास असेल तर चिंता करू नका, नवनाथ भक्तिसारचे पारायण करा.
तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने करा, त्याला वार काळ काही बघ पाहू नका. तुम्हाला वाटेल त्यावेळेस बसा. बघा, शुभ कार्याला कुठला मुहूर्त पाहू नये आणि भक्ती मार्गाला कुठला वारबीर पाहू नये. ज्यावेळी मनात आलं, श्रद्धा उभी राहिली, आपला भाव उभा राहिला, लगेच बसून घ्यायचं. तुमच्या घरातली इडापिडा अशीच निघून जाणार. हा नवनाथांचा अनुभव त्या महिलेला आलेला आहे, तिच्या मुलीला आलेला आहे. असो, पुढचा प्रश्न असा आहे, महाराज माझे हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी आहे, पण आता अशी परिस्थिती आहे भाडे आणि खर्चाचा ताळमेळ लागत नाही. चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी काही उपाय सांगा, मी खूप मानसिक टेन्शनमध्ये आहे. बघा, आता एवढे धंदे वाढलेले आहेत, इतके हॉटेल झालेले आहेत, तर एकमेकांचा धंदाच व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं आज दोन दिवस चालला तर तिसऱ्या दिवशी बंद होतो. अशी आता हॉटेलांची अवस्था झालेली आहे. काही लोक विचित्र पण असतात, एखाद्याचं हॉटेल नाही चालवायचं त्या हॉटेलसमोर लिंब गंडे दोरे काहीतरी पडलेले असतात, मी पाहिलेले आहे डोळ्यांनी. त्याचं हॉटेल पण चालवून देत नाहीत, अशी बेकार अवस्था आहे. पण त्याला काही घाबरायचं नाही, बिंदास राहा, काय चिंता करू नका. अशक्य शक्य करतील हे स्वामी. तुम्ही तुमच्या घरामध्ये त्या हॉटेलमध्ये बसून नवनाथ भक्तिसार पारायण करा. शुद्ध शाकाहारी आहे ना, मग काय चिंता करायची गरज नाही. नवनाथांचे पाच पारायण करा, बघा ते हॉटेल कसं चालायला लागते. त्याच्यात नियम आहेत, नियम बघा, पहिल्या दुसऱ्या पानावरचे पहिले नियम वाचा, नियम वाचून घ्या, मग पारायण करा. हॉटेलमध्येच बसून एका बाजूला बसा व्यवस्थित, त्या ठिकाणी कोणाचा हातभार लागणार नाही अशा ठिकाणी बसा आणि पारायण करा. बघा ते हॉटेल व्यवस्थित लोकांचे पाय तिथे वळायला लागतील. काय कुठला तंत्रमंत्र करायची गरज नाही, काय सात्विक उपास नाही नवनाथांची. पारायण तर करायचं आहे, वाचन करायचं आहे, करून तर बघा, खूप काही छान चालेल तुमचं. पण केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. म्हणून चिंता करू नका. Shri Swami Samarth चिंतन करा, स्वामींचं नाम घ्या, गोरक्षनाथांचं नाम घ्या, सगळं छान छान होईल तुमचं. आणि मी सांगितल्या पद्धतीने तेवढी उपासना करा, बघा सगळं चांगलं चालायला लागेल, चिंता करू नका. आता आणखी एक प्रश्न आहे, तिसरा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. माझा मोठा मुलगा भांडण करून शिव्या देऊन घर सोडून गेला, त्याचा डिवोर्स झाला. बारका मुलगा पण त्याचं लग्न झाल्यावर दीड महिन्यातच घर सोडून गेला.
काय अवस्था आहे लोकांची. म्हणजे आई एकटीच आहे आणि बाप वारला, हृदय हृदयाच्या झटक्याने बाप वारला, हृदयविकाराने. तोपर्यंत आईची सेवा चांगली मुलांनी केली. बाप वारला, मुलांची लग्न झाली, मुलं उडून गेली पाखरासारखे. मग त्या आईला कोण सांभाळणार बाबांना? जर ती मुलं माझं प्रबोधन ऐकत असतील, तुम्हाला एक विनंती आहे माझी, आई वडील कसेही असो पण मुलांचं कर्तव्य आहे आई वडिलांना पाहणे. आता वडील तर नाही आहे, पण त्या माऊलींनी काय केले तुमचं? तिला दोन घास खायला लागणार आहेत फक्त, तिची ठापटीप तुम्हाला ठेवायची, बाकी काही करायचं नाही तुम्हाला ना. धन दौलत तिला द्यायची, तुमचं प्रेम पाहिजे. आज जे तुम्ही त्या माऊली संगती केलं आहे, तुमच्या आई संगती केलेलं आहे, तेच तुमच्या संगती होणार आहे. काळ्या दगडूची पांढरी रेघे. लहानपणी तिने तुमचं हगणं मुतणं काढलं, कधी तिने तुमची केळस केली नाही, तुम्हाला फेकून दिलं नाही. माझं बाळ म्हणून तिने तुम्हाला रक्ताचं दूध करून पाजलं, ती घाण तुमची काढली, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, आणि आज बायका आल्या तर निघून गेलात तुम्ही. बघा, तुम्ही ह्या ज्या गोष्टी करताय, बायकोला त्रास नको आईचा म्हणून आईला सोडून तुम्ही जाता. माझ्या बायकोला राणीसारखी ठेवायची, पण जी स्त्री आणि जो पुरुष सासू सासऱ्यांना सोडून जातो त्यांच्या जीवनात पण त्याच घटना घडणार. आणि ती बाई त्या नवऱ्याला कधीच जीव लावू शकत नाही. जी स्वतःच्या आईवडिलांना सोड सोडायला लावू शकते किंवा स्वतःहून मुलगा आईवडिलांना सोडतो, त्या नवरा बायकोंचं कधीच पटणार नाही. काळ्या दगडीची पांढरे घ्या, लिहून घ्या माझ्याकडनं, चॅलेंज आहे माझं तुम्हाला. कारण की ज्या आईबापांनी तुम्हाला लग्नाच्या योग्यतेचं बनवलं त्यावेळेस ती बाई आणि त्या पुरुषाचं लग्न झालं. नाही तर तुम्हाला लग्ना लग्नाच्या योग्यतेचं बनवलं नसतं, तुमचं लग्न लावून दिलं नसतं, तुम्हाला मोठं केलं नसतं, तुम्हाला संस्कार दिले नसते, तर या बायकात जी स्त्री आहे ती गळ्यात तुमच्या पडली नसती, या तुम्ही तिच्या गळ्यात पडला नसता. ही परंपरा चालू आलेली आहे नवरा बायकोची. मग हेच लक्षात ठेवा, आई वडिलांना दुरावा देऊ नका, आई वडिलांची सेवा करा. आणि माझा व्हिडिओ जर ऐकत असतील ती मुलं तर लक्षात ठेवा, जैसी करणी वैसी भरणी, जसं पेराल तसंच उगवणार. मग ते बीज तुम्ही उलटं सुलटं कसंही पेरा, ते सरळच उगवतं आणि त्याची हानी आज ना उद्या होतेच. ही काय दगडीची पांढरे घ्या, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं आम्ही सुटलो, कोण या म्हातारीची सेवा करणार?
कोण हिची साडी धुणार, कोण यांचे कपडे धुणार, कोण यांना रोज खाऊ घालणार? पण तुमच्या जीवनात तेच दिवस येणार, तुमची मुलं बाळं पण तुम तुमच्या संगती अशीच वागणार, हे लक्षात ठेवा. हा अध्यात्म मार्गाचा शब्द आहे, हा चॅलेंज आहे आपला प्रत्येकाला. आई वडिलांना दगा दिला त्या मुलांच्या जीवनात पण हेच घडणार. अरे लाज वाटायला पाहिजे आई वडिलांना सोडून जाता. हा एवढं लहानाचं मोठं केलं, तुमच्या सुखा दुःखा तुमच्या दुःखामध्ये आयुष्यभर आईवडिलांनी लक्ष घातलं, माझ्या मुलाला काय त्रास होतोय का, दुखतंय का, आजारी पडला का, जेवला का नाही जेवला, हे आईवडील पाहतात. आणि तीच बायको उद्या दोघांची भांडणं झाली तुमची, ती बायको तुझ्या थोबडे कम बघ बघणार नाही. मेला बरा झाला उपाशी मेला तो, मी जेवण पण बनवणार नाही, अशीच उपाशी ठेवणार तुला, बघत राहा. आई वडील पहिले जीवनामध्ये महत्त्वाचे, त्याच्यानंतर बायको आली. पहिले आई वडील महत्त्वाचे, बायकोच्या आधी आई वडील आहे, त्यांनी तुला जन्म दिलेला आहे, त्यावेळेस ही बायको तुझ्या गळ्यात पडलेली आहे. आणि त्याच आईला दगा देतो, बाप नाही मागे, हा तिचे मिस्टर, तिचा नवरा वारला, आज तिला आधार नाही आणि तुम्ही सोडून गेले. मोठा पोरगा पण बायकोच्या टेन्शनमुळे घरदार आई आईला शिव्या घालून सोडून गेला घरदार. ती आई कशी असू दे, पण तुमचं कर्तव्य ना आईला बघणे. दोन घास तर घाला. आणि बारक्याचं लग्न झालं तोही भूर झाला लगेच. लाज वाटायला पाहिजे. अशी मुलं नसलेली बरी, काय उपयोग नाही यांचा. आता कुठं जाणार त्या माऊली, काय खाणार, काय पिणार, कोण देणार त्यांना पैसा पाणी? हे कर्तव्य नाही मुलांचं. दोन दोन मुलं आहेत ना. माझं तर एकच मत आहे, अशा आईने सरळ कारवाई करावी पोलीस स्टेशनला जाऊन, तर ही मुलं जागेवर येतात. जास्त प्रेम पण दाखवू नका तुम्ही आई वडील, नाही तर ही मुलं अशीच वागणार आणि तुम्हाला असंच वाईट टाकून देणार. तुम्ही केलेला खर्च अख्खा वायाला घालवणार. इतका पैसा तुमचा बर्बाद झाला तो हिशोब घ्या त्या मुलांकडनं. बाहेर निघून गेले ना, सगळा पैसा द्या आणि निघून जा, आरामात जगा मग त्या पैशावर तुम्ही. या अशा मुलांना सोडू नका. हे एवढं का सांगायची वेळ आली, कारण अशी नीच वृत्तीची मुलं आहेत आई वडिलांना सोडून देणार. त्यांचं म्हणणं काय, बाबा आई आमच्या बायको सांगते नीट वागली नाही. अरे तुझी बायको तर नीट वागते का तुझी आई सांगते? एका हाताने टाळी वाजत नाही कधी. त्यापेक्षा आईला जीव लावा, नंतर तुझी बायको. काय बोलाय, म्हणी पण भरपूर आहे, आता बोलू शकत नाही, व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाही तर साप काढून टाकली असती, ठेवली नसती मी. काय नाही, त्या माऊलीला माझा एक त्या माऊलीला माझं एक सांगणं आहे, काही नाही, रोज सकाळी अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करा, संध्याकाळी पाच माळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः जप करा. नाम घ्या फक्त, त्या नामातनं तुम्हाला मार्ग मिळेल. कुठेही श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल त्या ठिकाणी जाऊन एक आरती स्वामींची अटेंड करा. रोज दहा मिनटं स्वामींचं नाम घ्या मठात बसून, बघा महाराजच तुम्हाला मार्ग दाखवतील, चिंता करू नका.
सगळं चांगलं होईल तुमचं. आणि ही जी मुलं पळाली ना, ही परत तुमच्या पायाशी येतील. ही काळ्या दगडीची पांढरी घे, चिंता करू नका. असो, पुढचा प्रश्न. महाराज, भाऊ बहीण एकमेकांशी बोलत नाही, यांना सद्बुद्धी येवो असे काही सांगा. आता नक्की वडिलांचाच प्रश्न असेल किंवा आईचा प्रश्न असेल. बघा, आता ही दुनिया स्वार्थी झालेली आहे. ह्या जगामध्ये अहंकार इतका मोठा झाला आहे तर सख्खी नाती पण कोण ओळखत नाही. ज्या भावांना बायका येतात, बहिणींना नवरे येतात, त्यांना मुलं बाळं होतात, त्यावेळेस मग सगळे दूर दूर व्हायला लागतात, मग आपलं आपलं पाहायला लागतात. मग भाऊ रक्षाबंधनला नाही आला तर बहिणीचा इगो इगो उभा राहतो, बहीण तिथे गेली नाही तर भावाचा इगो उभा राहतो. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनो, ह्या जगात कोणीही कोणाचं नसतं. हा सगळा त्या ईश्वराचा खेळ आहे. स्त्री आणि पुरुष घडवलेला आहे. तुम्ही आता ज्या कुळामध्ये जन्माला आला तेवढ्यापुरती नाती राखायची आहेत, अन्यथा एकट्यालाच जायचं आहे आणि एकट्यालाच यायचं आहे. बोलतात ना, हे पंचतत्वाचं जे शरीर आहे पंचतत्वात विलीन होणार, काही राहत नाही खाली. आता हे बहीण भाव आहेत, उद्या कुठल्या जन्माला जातील याची गॅरंटी नाही. आलं लक्षामध्ये? फक्त तुम्ही आम्ही या मायामध्ये मोहामध्ये अडकलेलो आहोत. ते दाखवतात ना समोर, लगेच समजतंय ना. या जगामध्ये जर बहीण भाऊ कोण कोणाला बोलत नाही, सगळे स्वार्थी आहेत, म्हणून देव देव दाखवतो तुम्हाला या जगात कोणी कोणाचं नाही, फक्त ईश्वरच तुमचा आहे. मग ते ईश्वराचे चरण घट्ट पकडून चला, त्याचं नाम घ्या आणि कोणाकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये सुखी राहा, आनंदात राहा, तुमच्या प्रपंचात सुखी राहा, आनंदात राहा. कोणी तुमच्या जीवनामध्ये लक्ष घालेल असंही कोणाला वागून नका देऊ. म्हणून आता ही स्वार्थी दुनिया झालेली आहे. या बहिणीने भावासंगती प्रॉपर्टी मागितली तरी आधी भाऊ बहीण सगळे चांगले असतात, ती प्रॉपर्टी मागितली का भाऊ, त्याची बायको, त्याची पोरं सगळे पलटी उलटे व्हायला लागतात. मग त्या बहिणीला शिव्या घालतील, काय काय बोलतील, गॅरंटी नाही. म्हणजे इतकी स्वार्थी दुनिया झाली, तुम्ही विचार पण पाहू शकत नाही. मग त्याच्यामुळेच वादविवाद उभे होतात, मला एवढं दिलं, तुला तेवढं दिलं, बाकी काय असतं? हा सगळा अहंकार आहे. याला साधू संत काय करणार आहे? एकदा मोठी माणसं मुलं झाली ना ऐकत कोणाचं. म्हणून त्यासाठी सत्संग असावा, साधू संतांची संगत असावी, तरच चांगलं होतं. अन्यथा मग वनवनच भटकायची वेळ येणार तुमची. यांना सद्बुद्धी तरी कोण देणार? वरून खाली ब्रह्म आला तरी यांना सद्बुद्धी येणार नाही, कारण की स्वार्थी लोक आहेत, ही मनुष्यवृत्ती झाली. जोपर्यंत साधू संगत धरत नाहीत, साधू साधू संतांचं ऐकत नाही, तोपर्यंत सद्बुद्धी पण येणार नाही. असं हरकत नाही. पुढचा प्रश्न आहे, माझे मिस्टर घर सोडून गेले, नऊ वर्षे झालीत, काही उपाय सांगा. बघा, आता काही लोकांचं एकमेकांसंग ते पटत नाही. काही माणसांना घराची जबाबदारी घ्यायची नसते, मुलाबाळांची जबाबदारी घ्यायची नसते, आईवडिलांची जबाबदारी घ्यायची नसते, फुकट बसून खायची सवय लागलेली असते. त्याच्यामुळं अशी लोकं आहेत ना, घरची जबाबदारी न घेता थोडाफार वादविवाद झाला तर घर सोडून निघून जातात आणि परत काही येतच नाहीत. म्हणून बायकांना पण माझी एक प्रार्थना आहे, ज्या महिला आहेत, बाबा तोंडावर ताबा ठेवा, रागेवर ताबा ठेवा. ज्या पुरुषाच्या मनाला लागेल आणि तो कायमचं घर सोडून जाईल असं वागू नका. आणि काही पुरुषांना तेवढंच कारण लागतं, मग जातात निघून कुठेतरी आणि भलतंच काहीतरी करत राहतात. मग आपण शोधून शोधून मग भेटत नाही, पण ते अशा ठिकाणी असतात तर ते भेटही गाठ होत नाही. त्याला कोण काय करणार, ब्रह्म पण काय करू शकत नाही. बाबांकडे गेलं तर बाबा चुत्या बनवणार तुम्हाला, लब लुटणार. अशा पण काही घटना होतात. तरी असो, एक भक्ती मार्ग म्हणून तुम्हाला एक उपाय सांगतो. पिंपळ्या झाडाला रोज एकशे आठ प्रदक्षिणा मारा आणि त्याला प्रार्थना करा. कल्पवृक्ष म्हणतात त्याला, प्रार्थना करा. आला तर येऊनही जाईल स्वामी महाराजच्या कृपेने, अशक्य शक्य करतील स्वामी, मी सांगणार कोणी करणार ते. पण रोज एकशे आठ प्रदक्षिणा मारा जोपर्यंत येत नाही तो तोपर्यंत. बघू किती मारता तुम्ही प्रदक्षिणा, जर खरंच तळमळ असेल नवऱ्याबाबत तर. आलं लक्षामध्ये? करा तेवढं, येईल तुम्हाला अनुभूती. केलं तर, अन्यथा मी सांगू शकत नाही. मग तुमच्या प्रश्नांची उत्तरं तर मी दिलेली दिलीच आहेत, पाच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आता जास्त याच्यावर बोलणं झालं, प्रश्न तसे होते त्याच्यामुळं वेळही जास्त गेला. पण जे मी सांगितलं ते मनावर बिंबवा आणि त्याचं पालनही तंतोतंत करा. बघा, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. रोज सकाळी अर्धा तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या, संध्याकाळी अर्धा तास स्वामींचं नाम घ्या. रोज पाच माळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः जप करा. तुमच्या कुळाचं नाम घ्या, कुळलक्ष्मीचं नाम घ्या. सगळं काय तुमच्या घरामध्ये सुख शांती लक्ष्मी राहील. उपासना करा घरामध्ये, किमान रोज वीस मिनटं अर्धा तास तरी तुमच्यासाठीच तुम्हाला द्यायचा आहे. व्यर्थ भटकायची वेळ येत नाही, वनवन भटकायची वेळ येत नाही. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश.